घरी भाजीला काही नसेल ना, काय करावं असा प्रश्न पडलेला असतो. तर तुमच्यासाठी आज आणलेले मस्त शेवग्याच्या शेंगाचं पिठलं चवीला म्हणाल तर अप्रतिमच लागतं. तर कसं बनवायचं आज तुम्हाला दाखवते. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आणि मस्त गरमागरम इथं पिठलं तयार आहे आणि कोणत्याही भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. असा एक बाईट घ्यायचा भाकरीचा आणि मस्त स्वाद त्याचा घ्यायचा. आणि आपण भारतीय आहोत तर झुणका भाकरी आपण म्हणायचं बरं काय. चला तर मग आता एक बाईट घेऊया मस्तपैकी गरमागरम आणि झणझणीत आपलं शेवग्याचं शेंगाचं पिठलं. आणि मी आता शेवग्याच्या शेंगा आहेत ना त्या कट करून शिजवून घेतलेल्या आहेत आणि एक पेंडीमधले ना अर्ध्या काही कट करून ठेवलेले आहेत त्या पिठल्यामध्ये ॲड करायच्या आहेत, बारीक तुकडे करून घेतलेले. आणि यातला गर काढून घ्यायचे अशा पद्धतीनं आणि साल फेकून न देता हे सुद्धा कुस्करून याचं जे पाणी आहे रस तो काढून घ्यायचा आहे आणि तो पिठल्यामध्ये वापरायचा. आता घेऊया अर्धी वाटी बेसन, एक वाटी पाणी घालून आता हे लम्स त्यातले काढून घ्यायचे आहेत. आणि 10 मिनटं पण लागत नाहीत पिठलं तयार व्हायला गरमागरम. शिवाजी महाराजांना देखील खूप आवडायचं हे पिठलं. हे म्हणजे शेवग्याचं नाही, पिठलं आवडायचं. आणि गजानन महाराजांनासुद्धा प्रगट दिनादिवशी पिठल्या भाकरीचाच नैवेद्य दाखवला जातो. कढईत तेलही गरम झालेले, आता घालू जिरं मोहरी, भरपूर असा कढीपत्ता घालून घेऊ, अरोमा छान येतो. आणि आता त्याच्यामध्ये घालू मिडियम एक कांदा, ठेचून घेतलेला लसूण, अर्धा चमचा घालू हळद, एक चमचा ठेचा घालून घेऊ. झणझणीतच आपल्याला बनवायचं आहे म्हटल्यानंतर एक मोठा चमचा ठेचा घेतलेला आहे. आणि जे आता आपण कुस्करून ते पाणी आणि ते गर काढला होता ते एकूण 1.5 वाटी आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि दणदणीत त्याला उकळी आली की आपण जे मिक्स केलेलं बेसन होतं ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि ह्याला आता घुटळ्या होत नाहीत, कारण का तर आपण लम्स काढून घेऊन पातळ केलेलं आहे ना पीठ, त्यामुळं होत नाहीत. आणि जे ह्याचे तुकडे केले होते ना शेवग्याचे ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायचं. आता चवीनुसार ह्याच्यामध्ये घालून मीठ आणि तागत जे तुकडे करून ठेवले होते शेंगाचे ते सुद्धा घालायचं, म्हणजे चव छान येते. पूर्वी म्हणायचे बघा बाई खूप सुगरण आहे. सुगरण म्हणजे काय हो, आपण जे बनवतो का जे भाजी बनवतो किंवा काय बनवतो ते किती भाजलं पाहिजे, किती शिजलं पाहिजे, किती मापाने मीठ घातलं पाहिजे, त्याला म्हणतात सुगरण. आणि वरून कोथिंबीर घातली आणि गरमागरम इथं पिठलं आता डिशमध्ये काढून घेऊ आणि तयार आहे आपलं. कुठल्याही भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.